हा मी एक देवीचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, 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 हिरव्या साडीला पिवळी किनार ग. मला आईचा मंगळवार ग, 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 मला आईचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी ग, आठा दिवसाच्या मंगळवारी, आठा दिवसाच्या मंगळवारी ग, जोगवा मागती तुळजापुरी ग, जोगवा मागती तुळजापुरी ग. आठा दिवसाच्या मंगळवारी ग, जोगवा मागती तुळजापुरी ग, जोगवा मागती तुळजापुरी ग, जोगवा मागती तुळजापुरी ग. जोगवा वाढती तुळजा माई ग, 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 जोगवा वाढती तुळजा माई ग. आठा दिवसाच्या बुधवारी ग, आठा दिवसाच्या बुधवारी ग, आठा दिवसाच्या बुधवारी ग, जोगवा मागती पंढरपुरी ग, जोगवा मागती पंढरपुरी ग. आठा दिवसाच्या बुधवारी ग, आठा दिवसाच्या बुधवारी ग, आठा दिवसाच्या बुधवारी ग, जोगवा मागती पंढरपुरी ग, जोगवा मागती पंढरपुरी ग, जोगवा मागती पंढरपुरी ग, जोगवा मागती पंढरपुरी ग. जोगवा वाढती रुक्मिणी माय ग, जोगवा वाढीती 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 रुक्मिणी माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, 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 हिरव्या साडीला पिवळी किनार ग. मला आईचा मंगळवार ग, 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 मला आईचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या गोरगवारी, आठा दिवसाच्या गोरगवारी, आठा दिवसाच्या गोरगवारी, आठा दिवसाच्या गोरगवारी, आठा दिवसाच्या गोरगवारी. जोगवा मागीन गंगा ग पोरी, जोगवा मागीन गंगा ग पोरी, जोगवा मागीन गंगा ग पोरी. आठा दिवसाच्या गोरगवारी, जोगवा मागीन गंगा ग पोरी, जोगवा मागीन गंगा ग पोरी, जोगवा मागीन गंगा ग पोरी. जोगवा <clears throat> जोगवावाडी ती अनुसया माय ग, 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 जोगवावाडी ती अनुसया माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, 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 हिरव्या साडीला पिवळी किनार ग. मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या सुखीरवारी ग, आठा दिवसाच्या सुखी रवारी, आठा दिवसाच्या सुखी रवारी ग, आठा दिवसाच्या सुखी रवारी, आठा दिवसाच्या सुखी रवारी, आठा दिवसाच्या सुखी रवारी, आठ दिवसाच्या सुखी रवारी ग, आठ दिवसाच्या सुखी रवारी, आठ दिवसाच्या सुखी रवारी. जोगवा मागीन माहूर गडी ग, जोगवा मागीन माहूर गडी, जोगवा मागीन माहूर गडी, जोगवा मागीन माहूर गडी ग, जोगवा मागीन माहूर गडी, जोगवा मागीन माहूर गडी, जोगवा मागीन माहूर गडी, जोगवा मागीन माहूर गडी, जोगवा मागीन माहूर गडी ग. जोगवा वाडी तिरी नो माय ग, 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 जोगवा वाडी तिरी नो माय ग. आठ दिवसाच्या छान हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या शाण गवारी ग, आठा दिवसाच्या शाण गवारी, आठा दिवसाच्या शाण गवारी ग, जोगवा मागीना विद्यापुरी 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 ग. जोगवा वाढती जानकी माय ग, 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 जोगवा वाढती जानकी माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, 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 हिरव्या साडीला पिवळी किनार ग. मला आईचा मंगळवार ग, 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 मला आईचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या रवी गवारी ग, आठ दिवसाच्या रवी गवारी, आठ दिवसाच्या रवी गवारी ग, आठ दिवसाच्या रवी गवारी, आठ दिवसाच्या रवी गवारी, आठ दिवसाच्या रवी गवारी ग. जोगवा मागीन जेजूर गडी, जोगवा मागीन जेजूर गडी, जोगवा मागीन जेजूर गडी ग, जोगवा मागीन जेजूर गडी, जोगवा मागीन जेजूर गडी, जोगवा मागीन जेजूर गडी, जोगवा मागीन जेजूर गडी ग. आणि जोगवा वाढती माळ समाय ग, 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 जोगवा माळ वाढती माळ समाय ग, जोगवा वाढती माळ समाय ग, जोगवा वाढती माळ समाय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, मला आईचा मंगळवार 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 ग. आठ दिवसाच्या सोमगवारी ग, आठ दिवसाच्या सोमगवारी, आठ दिवसाच्या सोमगवारी ग, आठ दिवसाच्या सोमगवारी, आठ दिवसाच्या सोमगवारी ग, आठा दिवसाच्या सोमगवारी. जोगवा मागीन शिंगणाग पुरी, जोगवा मागीन शिंगणाग पुरी, जोगवा मागीन शिंगणाग पुरी, जोगवा मागीन शिकना शिंगणाग पुरी, जोगवा मागीन शिंगणाग पुरी, जोगवा मागीन शिंगणाग पुरी, जोगवा मागीन शिंगणाग पुरी, जोगवा मागीन शिंगणाग पुरी, जगणा मागीन सुगनाग पुरी, जोगवा मागीन शिंगणाग पुरी. जोगवा वाढती पार्वती माय ग, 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 जोगवा वाढती पार्वती माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग, मला आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, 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 मला आईचा मंगळवार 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 ग. ध धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्की मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.